आज एक एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार, फाल्गुन मास, कृष्ण पक्ष, तिथी सप्तमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या तारखेपासून कॉल फॉरवर्डिंग सुविधा होणार बंद, सरकारचे दूरसंचार कंपन्यांना आदेश. पंधरा एप्रिलपासून कॉल फॉरवर्डिंग सेवा बंद होणार आहे. मात्र ही सेवा बंद करताना यासाठी पर्यायी सेवा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील सरकारने दूरसंचार कंपन्यांना दिल्या आहेत. दूरसंचार कंपन्यांकडून यू एस एस डी आधारित अनेक सेवा प्रदान केल्या जातात. यामध्ये I M E I सुविधेपासून ते बॅलन्स चेक करण्यापर्यंतच्या सुविधांचा समावेश आहे. यातील एक सेवा म्हणजे कॉल फॉरवर्डिंगची सुविधा. मात्र ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. फोन नंबर ब्लॉक करण्याची धमकी देणारे कॉल्स एक फसवणूक आहेत, याची तक्रार करा. दूरसंचार विभागाने शुक्रवारी सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी मोबाईल नंबर ब्लॉक करण्याची धमकी देणाऱ्या कॉल्सबाबत एक ॲडवायझरी जारी केले आहे. सरकारने म्हटले आहे की कोणत्याही व्यक्तीला असे कॉल करण्यास अधिकृत करत नाही. दूरसंचार विभागाने जारी केलेल्या ॲडवायझरीमध्ये सरकारने म्हटले की दूरसंचार विभागाच्या नावाने येणाऱ्या कॉलद्वारे अनेक लोकांना त्यांचा नंबर बेकायदेशीर कामांसाठी वापरण्यात आल्याचे सांगून धमकवले जात आहे. जर तुम्ही अशा फसवणुकीला बळी पडलात तर सरकारी हेल्पलाईन नंबर एक नऊ तीन शून्य वर कॉल करा किंवा cyber crime dot G O V dot in वर तक्रार नोंदवा. नवीन विमा पॉलिसी एक एप्रिलपासून केवळ इलेक्ट्रॉनिक स्वरूपात जारी केली जाईल. जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतर विमा खरेदी करणार असाल तर तुम्हाला तो फक्त डिजिटल स्वरूपात मिळेल, कारण आता Insurance Regulatory and Development Authority of India च्या पॉलिसी धारकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी नियमानुसार विमा कंपनी केवळ डिजिटल स्वरूपात पॉलिसी जारी करेल. नवीन नियमानुसार विमा कंपन्यांना डीमॅट स्वरूपात पॉलिसी जाहीर करणं बंधनकारक आहे आणि आता चार विमा भांडार C A M S repository, Karvy, N S D L database management आणि Central Insurance Repository of इंडियाद्वारे सुलभ केले जाईल. मुकेश अंबानींना भुरळ पडली या क्षेत्राची, पन्नास लाख लोकांना रोजगार मिळाला. Gems and Jewellery Export Promotion Council आयोजित एका कार्यक्रमाला संबोधित करताना रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांनी विश्वास व्यक्त केला की पुढील काही दशकांमध्ये उद्योग शंभर अब्ज डॉलर निर्यातीचा टप्पा गाठण्याचे लक्ष्य गाठेल. ते म्हणाले की व्यापारी समुदाय या नात्याने आपल्याला सर्वांची एकत्रितपणे एक मजबूत, उत्तम आणि अधिक समावेशक भारत घडवण्याची जबाबदारी आहे, जे आपल्याला पंतप्रधानांचे आपल्यासाठी विकसित भारत, पूर्ण विकसित भारताचे विजन पुढील दशकात साध्य करण्यासाठी ठेवले आहे ते पूर्ण केले जाऊ शकते. गेल्या काही दशकात निर्यात चाळीस अब्ज डॉलरवर नेल्याबद्दल आणि देशात पन्नास लाखाहून अधिक रोजगार निर्माण केल्याबद्दल अंबानी यांनी रत्न आणि हिरे उद्योगांचे अभिनंदन केले.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाआधी सरकारने दहा हजार कोटींचे निवडणूक रोखे छापण्यास मंजुरी दिली. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोखे योजना असंवैधानिक असल्याचा ठपका ठेवून ही योजना बंद करण्याचा निर्णय देण्याच्या तीन दिवस आधी केंद्रीय अर्थ मंत्रालयाने दहा हजार कोटींचे निवडणूक रोखे छापण्यास मंजुरी दिली होती. प्रत्येकी एक कोटी रुपये किमतीचे रोखे छापण्याचे आदेश शासकीय printing company S P M C I L ला देण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाने योजना बंद करण्याचा आदेश दिल्याच्या पंधरा दिवसानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अर्थ मंत्रालयाने स्टेट बँक ऑफ इंडियाला निवडणूक रोख्यांची छपाई रोखण्याचे आदेश दिले. The Indian एक्सप्रेसने माहितीच्या आधाराखाली ही माहिती प्राप्त केली आहे. अर्थ मंत्रालय आणि एस बी आय यांच्यातील पत्रव्यवहार, ईमेल मधील नोंदीमधून हे उघड झाले आहे. वार्षिक आधारावर सतरा टक्केपेक्षा जास्त विक्री वाढ, नवीन विक्रम होऊ शकतो. या महिन्यात इलेक्ट्रिक दुचाकींच्या नोंदणींनी एक लाखाचा आकडा पार केला आहे. देशात इलेक्ट्रिक टू व्हीलर लॉन्च झाल्यानंतर ही दुसरी वेळ आहे जेव्हा एका महिन्यात एका लाखाहून अधिक विक्री झाली. एकतीस मार्च पर्यंत या प्रकरणात नवा विक्रम होऊ शकतो. Society of manufacturers of electric व्हेकल्सच्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षी मे महिन्यात एक पॉईंट पाच लाख इलेक्ट्रिक दुचाकी विकल्या गेल्या होत्या. वाहन डॅशबोर्डनुसार यावर्षी अठ्ठावीस मार्च पर्यंत एक लाख एकतीस इलेक्ट्रिक दुचाकी विकल्या गेल्या आहेत. अँटीबायोटिकच्या उद्योगात तेजी, दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान अकरा टक्क्यांनी वाढ. नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीच्या अहवालानुसार ज्या काळात national centre of disease control ने देशातील पहिले सर्वेक्षण केले होते त्याच काळातील अँटीबायोटिकच्या विक्रीत वाढ झाली आहे आणि पंचावन्न टक्क्यांहून अधिक रुग्णांना दोन किंवा अधिक अँटीबायोटिक्स लिहून दिली जात होती. त्यापेक्षा जास्त अँटीबायोटिक्स घेण्याचा सल्ला डॉक्टर देत आहेत. देशात अँटीबायोटिकच्या व्यवसायानं मोठी झेप घेतली आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान या औषधांचा व्यवसाय अकरा टक्क्यांनी वाढला आहे. गेल्या वर्षी एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत रुग्णांनी दहा हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीची औषधे खाल्ली होती. यापैकी सत्तावन्न टक्के औषधे गंभीर संसर्ग झालेल्या रुग्णांनी घेतली होती. ओपनएआयकडून आता व्हॉइस क्लोनिंग. चॅट जीटीपीच्या चॅटबॉटची निर्मिती करणारी ओपनएआय ही कंपनी आता व्हॉइस असिस्टंट बिझनेसमध्ये उतरली असून एखाद्या व्यक्तीचा आवाज क्लोन करू शकणारे तंत्रज्ञान या कंपनीने विकसित केले आहे. जनसुरक्षेच्या कारणास्तव हे तंत्रज्ञान आता सार्वजनिक करता येणार नाही असेही कंपनीने सांगितले. या कंपनीने व्हॉइस इंजिन टेक्नॉलॉजीची नुकतीच घोषणा केली असून तिच्या नावाच्या अनुषंगाने ट्रेडमार्कसाठी अर्ज देखील केला आहे. कंपनीकडून तयार करण्यात आलेल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीच्या आवाजाचे पंधरा सेकंदाचे रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर संबंधित तंत्रज्ञान त्याच व्यक्तीचा आवाज पुन्हा तयार करू शकते.
भारतीय आकाश क्षेपणास्त्र चीन आणि पाकिस्तानला घाबरवणार, नव्वद टक्के अचूकतेने लक्ष्य गाठते. आकाश क्षेपणास्त्र प्रणाली ही भारताच्या स्वावलंबनामधील महत्त्वाचा दुवा आहे. हे एक शक्तिशाली शॉर्ट रेंज अस्त्र आहे जे जमिनीपासून हवेपर्यंत सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंतचा मारा करण्यास सक्षम आहे. हे नव्वद टक्के अचूकतेने लक्ष्य गाठते. भारतीय लष्कराने या आकाश क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. ही भारताची एवढी शक्तिशाली स्वदेशी क्षेपणास्त्र प्रणाली आहे की ती पाहून चीन आणि पाकिस्तानची झोप उडू शकते. आकाश क्षेपणास्त्र प्रणालीचा एक नेत्रदीपक व्हिडिओ लष्कराने शेअर केला आहे. यामध्ये अचूकतेने लक्ष्य नष्ट करण्याची क्षेपणास्त्राची ताकद पाहता येते. आकाश क्षेपणास्त्र प्रणाली डी आर डी ओने तयार केली आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत देशातील पासष्ट टक्के नोकऱ्या कुशल तरुणांना दिल्या जातील. नॅसकॉमच्या नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणानुसार दोन हजार सव्वीस पर्यंत देशाला तीन कोटी कुशल तरुणांची गरज भासेल. सर्वेक्षणानुसार दोन हजार सव्वीस पर्यंत विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित विषयांमध्ये पदवीधर झालेल्या तरुणांपैकी केवळ पस्तीस टक्केच नोकरीसाठी पात्र असतील. त्याचबरोबर कौशल्य संपादन करणाऱ्या पासष्ट टक्के तरुणांना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत. याचा अर्थ जर तुम्ही डिजिटल कुशल असाल तर तुम्हाला फिनटेक, मीडिया आणि एंटरटेनमेंट, आरोग्य, ई कॉमर्स, एडटेक आणि सेवा उद्योग यांसारख्या खाजगी क्षेत्रात करोडो नोकऱ्यांसाठी तयार मानले जाईल. नोटबंदीनंतर अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्या तर काळा पैसा गेला कुठे? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी गेल्या वर्षी त्यांच्या दोन जानेवारीच्या निकालात नोटबंदीला विरोध केला होता. न्यायमूर्ती नागरत्ना यांनी नोटबंदीच्या खटल्याच्या निर्णयावर असहमती दर्शवली होती. त्यानंतर आता नोटबंदीच्या प्रक्रियेदरम्यान अठ्ठ्याण्णव टक्के चलन रिझर्व्ह बँकेकडे परत आले तर काळा पैसा कसा संपवला गेला असा सवाल बी व्ही नागरत्ना यांनी विचारला आहे. शनिवारी हैदराबाद येथील नालसार युनिव्हर्सिटी ऑफ लॉनी आयोजित केलेल्या न्यायालय आणि संविधान परिषदेच्या परिचयात्मक सत्रात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश बी व्ही रत्ना बोलत होत्या. थेट चंद्रावर धावणार बुलेट ट्रेन, पृथ्वी आणि मंगळ ग्रहाच्या कनेक्टिव्हिटीचा जबरदस्त प्लॅन. जिथे सर्वसामान्यांची कल्पना संपते तिथे जपानी तंत्रज्ञानाचं संशोधन सुरू होतं. आता चक्क चंद्र आणि मंगळावर बुलेट ट्रेन नेण्याची मोहीम जपाननं हाती घेतली आहे. या बुलेट ट्रेनचं नाव स्पेस एक्सप्रेस असं ठेवण्यात आलंय. इलेक्ट्रोमॅग्नेटिक तंत्रज्ञानावर आधारित रेडियल सेंट्रल ॲक्सिस असेल. या व्हर्च्युअल रुळावरून ट्रेन चंद्र आणि मंगळापर्यंत प्रवास करेल. सहा डब्यांच्या गाडीमध्ये सुरुवातीला आणि शेवटी रॉकेट बूस्टर बसवलेले असतील. ट्रेन पुढे आणि मागे नेण्यासाठी याचा वापर केला जाईल. पृथ्वीवरून चंद्र आणि मंगळाच्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा वापर करून ही ट्रेन प्रवास करणार आहे. विशेष म्हणजे या ट्रेनमध्ये वन जी म्हणजे पृथ्वी इतकं गुरुत्वाकर्षण कायम राखलं जाईल.
मार्चमध्ये तापमानाचा पारा चढला, तेरा जणांना उष्माघात. आरोग्य विभागाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार मार्चमध्ये एकूण तेरा जणांना उष्माघाताचे शिकार झाल्याचे समोर आले आहे. सर्वाधिक प्रकरणे बीडमध्ये असून चार जणांना त्रास जाणवला. रायगडमध्ये दोन आणि अहमदनगर, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, धुळे आणि साताऱ्यात एक रुग्ण सापडला आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील तापमानाचा पारा भलेही चाळीस अंशावर गेला असला तरी सामान्यपेक्षा एक ते दोन अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान आहे. सध्या तापमानात कोणताही मोठा बदल झालेला दिसत नाही. सीईटीचे सुधारित वेळापत्रक जाहीर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीईटी परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला होता. त्यानंतर देशात वैद्यकीय अभ्यास अभ्यासक्रमासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमुळे वेळापत्रक बदलण्याची वेळ सीईटी सेलवर आली. त्यानुसार आता सुधारित वेळापत्रक प्रवेश परीक्षा कक्षाने जाहीर केले आहे. सुधारित वेळापत्रकानुसार एम एच टी सीईटी परीक्षेतील पीसीबी गटाची परीक्षा बावीस ते तीस एप्रिल दरम्यान तर पीसीएम गटाची परीक्षा दोन ते सतरा मे दरम्यान होणार आहे. पाच वर्षाच्या विधी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अठरा मे रोजी परीक्षा घेण्यात येतील. सीईटी सेलचे संकेतस्थळ C E T cell dot Maha C E T dot O R G वर जाऊन अधिक माहिती घेऊ शकता. क्लिक here social मीडियावर का होत आहे ट्रेंड, काय आहे विशेष? एक्सवर मोठ्या प्रमाणात क्लिक here trend viral होत आहे. एक्सवर पोस्ट करताना पोस्टच्या खालच्या बाजूला एक बाण दाखवला जातो, जिथे लिहिले आहे की येथे क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यावर पोस्ट आणि पोस्टमधील अतिरिक्त माहिती लिहिली जाते. याला अल्ट टेक्स्ट फीचर देखील म्हणतात. यामध्ये चारशे वीस शब्दांपर्यंतची माहिती तुम्हाला मिळू शकते. सोशल मीडियाचे महत्त्व लक्षात घेता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी पण यात उडी घेतली आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. भाजपाचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी गृहमंत्री, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना काल देशातील सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भारतरत्न देशातील सर्वोच्च पुरस्काराने अडवाणी यांचा सन्मान करण्यात आला. तीन फेब्रुवारीला लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात येणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. काल अडवाणी यांना या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. घरभाड्याच्या बनावट पावत्या देणारे आयकर विभागाच्या रडारवर, हजारो प्रकरणे उघड. आयकर वाचवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग लोकांकडून केले जातात. अनेक जण घरभाड्याच्या बनावट पावत्या देतात, परंतु घरभाड्याच्या बनावट पावत्या देणारे लोक आयकर विभागाच्या रडारवर आले आहेत. आयकर विभागाने बनावट पावत्या देणारे आठ हजार ते दहा हजार प्रकरणे शोधून काढले आहेत. या प्रकरणातून कोट्यावधी रुपयांचा कर वाचवून आयकर विभागाला चुना लावण्याचे प्रकार समोर आले आहेत. आता ही सर्व लोक आयकर विभागाच्या रडारवर आहेत. या प्रकरणात पूर्ण जबाबदारी एच आर एच्या बनावट पावत्या देणाऱ्या कर्मचाऱ्यांची असणार आहे. कंपनीची जबाबदारी यात नसणार आहे.
बँकेत एफ डी करायची, कोणत्या बँकेत किती व्याजदर? बँक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार S B I, H D F C आणि I C I C I बँकमध्ये एफ डीवर चांगला परतावा मिळतो. दोन कोटी रुपयांपेक्षा कमी ठेवीवर बँकांमध्ये सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज मिळते. ग्राहकांनी बँकेत पैशाची गुंतवणूक करण्यापूर्वी कोणत्या बँकेत किती व्याजदर मिळतो याची माहिती घेणं गरजेचं आहे. इतर बँकांची तुलना करता कोणत्या बँकेत जास्त व्याजदर मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. कोणत्या बँकेत किती दिवसासाठी किती दर आहे ते तुम्ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता. रेल्वे प्रवाशांकरिता आनंदाची बातमी, एक एप्रिलपासून या सुविधा होणार सुरू. वास्तविक नवीन बदल पेटीएमशी संबंधित आहे. आता रेल्वे स्थानकावरील तिकीट काउंटरवरून तिकीट खरेदी करताना क्यू आर कोड स्कॅन करण्याचा पर्याय असेल. गुगल पे आणि फोन पे यासारख्या यू पी आय ॲप्सद्वारे प्रवासी आता सोयीनुसार पेमेंट करू शकतील. तिकीट काउंटर सोबतच पार्किंग आणि फूड काउंटरवर प्रवाशांसाठी क्यू आर कोडचीही व्यवस्था असेल. क्यू आर कोड स्कॅन करून प्रवासी ऑनलाईन पेमेंट करू शकतील. ट्रेनमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लक्षात घेऊन आता दंडाची रक्कम त्वरित ऑनलाईन जमा करता येणार आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना हँडहोल्ड टर्मिनल मशीनची सुविधा असेल. या डिव्हाइसमधील क्यू आर कोड स्कॅन करून प्रवासी ऑनलाईन दंड भरण्यास सक्षम असतील. सोशल मीडियावर पोलीस ऑन ड्युटी चोवीस तास. पाच पोलिसांच्या टीमच्या माध्यमातून निवडणुकीच्या काळात सोशल मीडिया पेट्रोलिंग होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर अहोरात्र व्यक्त होणाऱ्यांवर पोलिसांची आता करडी नजर असणार आहे. मेसेज, व्हिडिओ, फोटो कोणालाही समजणार नाहीत हा गैरसमज आता मनातून काढून टाकावा, कारण अशा प्रत्येक आक्षेपार्ह पोस्टवर पोलिसांच्या सोशल मीडिया सेलकडून दिवस रात्र लक्ष असणार आहे. यासाठी पाच पथकांच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवर लक्ष ठेवून मीडिया पेट्रोलिंग होणार आहे. दरम्यान काही आक्षेपार्ह फोटो आणि मजकूर व्हायरल करणाऱ्या विरुद्ध कलम पाचशे दोन नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याला एक ते दोन लाखांपर्यंत दंड होऊन तीन वर्षाची शिक्षा देखील होऊ शकते. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.